Good good morning. कसे आहात सगळे? मस्तच ना? चला, आजचा दिवस आहे तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जाऊ दे हीच ईश्वराच्या प्रार्थना आहे. तर आज आहे शनिवार आणि आज आहे हनुमान जयंती. तर ॲक्च्युली सकाळी उठून श्रीषाही स्कूलला गेले, सो तिचंही आवरले आणि साहेबच आज तिला सोडायला गेलेले होते. तर आम्ही हनुमान जयंतीनिमित्त इथेच जवळ एक हनुमान मंदिर आहे, तिथं दर्शन घेऊन आले आणि नंतर आता आल्यावरती पटकन स्वयंपाक करून घेते. तर त्यासाठी नाश्ता पण आम्ही काहीच केलं नव्हतं, तिला सोडले आणि पटकन तिकडेच जाऊन आले. मग स्वयंपाक करून घेते म्हणजे कुकर लावलेला आहे भात आणि नंतर आता मी पिवळा झुणका असतो ना, मी एकदा रेसिपी शेअर केलेली होती. कारण आज संध्याकाळी आपल्याला जायचं आहे नाटक बघायला, मराठी नाटक आहे आणि बघू तिकडेच काहीतरी लाईटला पण संध्याकाळी खाऊ. मे बी एक प्लॅन आहे, बघू जर झाला तर मी सांगेन. आणि मग म्हणून मग म्हटलं की जास्त काही बनवायला नको, सकाळच्या पुरतंच होऊ दे. आणि तेही तुम्हाला मी दिवसाचं पूर्ण आपलं शेड्यूल वगैरे आपल्याला समजेलच कसं काय आहे वगैरे. सो नाटक पण खरंच खूप छान आहे, जेवढे क्लिप्स घेता येईल, जेवढे व्हिडिओ घेता येईल तेवढे मी नक्की घेईनच. चला पटकन आता आवरते श्रीषा यायच्या, म्हणजे आपलं जेवणही झालं ना, परत आपलं दुसरं काम करायला आपण रिकामे. Bye bye. कोणाकोणाच्या बाबतीत असं होतं ना की नक्की मला सांगा, कारण आलं तर सगळं एकाच दिवशी येतं, नाहीतर काहीच येत नाही असं होतं. म्हणजे एक एक दिवस असा बोरिंग जातो ना की बाबा आपल्याला काय करायचं हा प्रश्न पडतो आणि एक एक दिवस असा येतो ना, अरे यार हे करायचं की ते करायचं असं होऊन जातं. सो असाच आपला एक दिवस आलेला आहे. सगळा प्लॅन अचानक, नाटकचं आमचं ऑलरेडी आधी ठरलेलं होतं, सो म्हणून आम्ही ऑलरेडी आधीच बुक केलेलं होतं. तर सो इथूनच आपण जाऊ. आणि ॲक्च्युली थोडंसं लास्टचा ब्लॉग मी जे टाकलेला आहे कालचा, सो मी पूर्ण नाटकाचाच टाकलेला आहे, थोडंसं इकडे तिकडे झालेलं आहे. तर ॲक्च्युली दोन मोबाईल असल्यामुळे ना की थोडंसं ह्या मोबाईलमधले क्लिप्स त्या मोबाईलमधले क्लिप्स असं होऊन जातं, तेवढं तुम्ही समजावून घेशीलच एवढं माहिती आहे. तर ॲक्च्युली श्रीषालाही स्कूलला सोडलेले होते, तिथून मग आम्ही हनुमानच्या मंदिरात गेले, हनुमान जयंती होती, तिथून दर्शन घेऊन आले. खरंच खूप जवळ आहे, पण खरंच यार म्हणजे कधी कधी ना आपल्यालाच आपलं वाईट वाटत असतं आणि त्या गोष्टी आपल्याला समजत नसतात. जेव्हा काही गोष्टीची गरज असते त्याच वेळेला असं आपल्याला भान येतं की माहीत नाही आहे, तर अशा गोष्टी होऊन जातात. म्हणून म्हटलं की चला आपण आज हनुमान जयंती आहे, पटकन जाऊन येऊ. दर्शनसुद्धा मी घेऊन आले आणि दर्शन घेऊन आल्यानंतर पटकन स्वयंपाक आवरते, कारण परत श्रीषाला आणायला जायचं आहे. आपले साहेबच जातील आता आणायला, कारण त्यांना सुट्टी आहे त्यामुळे. मग परत आपल्याला स्वयंपाक वगैरे सगळं आवरू, ब्रेकफास्ट वगैरे सगळं आवरू आणि नंतर नाटक बघायला जायचं आहे. नाटक बघून झाल्यानंतर ना की एक जेवणाचा प्लॅन आहे बाहेरच. तर फिलोचा आणि कुलदीप भैयांचा दोघांचं बड्डेचं पार्टी ते देत आहेत. सो फक्त अजून लोकेशन ठरलेलं नाही आहे म्हणून थोडंसं पेंडिंग आहे, म्हणून मग मीही थोडंसं म्हणजे ठरायचं आपल्याला बाकी होतं. आणि मे बी नाटक किती वाजता संपणार आहे ना की हिची आपल्याला आयडिया नव्हती, कारण फर्स्ट टाईम आम्ही नाटक बघायला जाणार आहे, त्यामुळे आपल्याला काहीच आयडिया नव्हती. म्हटलं पटकन स्वयंपाक आवरून घेऊ आणि मग नंतर घरातलं एकदा आवरलं ना काम तर मग बाहेर कितीही वेळ झाला ना तर आपल्याला खरंच काही वाटत नाही.
म्हणून ना की सगळं पहिल्यांदा घरातलं आवरून घेते. आणि खिचडी वगैरे ॲक्च्युली ना की जेवढं होता येईल तेवढं मी उपवास करण्याचा प्रयत्न करते, पण जर भूक लागली ना तर खरंच खाऊन घेते. म्हटलं की संध्याकाळी आज, आणि ॲक्च्युली मी पाच ते सहा वाजताच मी जेवत असते, सहा ते सातच्या दरम्यान माझं ठीक आहे. बट रात्री जेवायचं म्हटलं ना की थोडंसं मग मी सकाळपासून थोडंसं कमीच खाण्याचा प्रयत्न करत असते. तर अशा पद्धतीनं मी इथं आपला जो येल्लो कलरचा पिवळा झुणका असतो ना तर ते केलेलं होतं. मागच्या वेळेला केलेलं होतं, आपल्या साहेबांना खूप आवडलेलं होतं, म्हणून म्हटलं की चला आपण परत एकदा करू. आणि भाजी काय करायचा हा प्रश्नच असतो. आणि सॅटर्डे संडे ना की चपाती भाजी मोस्टली नसतं, बट ॲक्च्युली आज असं झालेलं होतं की संध्याकाळी बाहेर जेवायचं आहे, मग सकाळचा आपल्याला तो पूर्ण पसारा वगैरे करत बसायला परत त्या गोष्टीमध्ये खरंच वेळ लागणार होता, म्हणून म्हटलं की नको आणि आपण संध्याकाळी जाऊ जेवायला. त्यामुळे चपाती भाजी सकाळचं एक जेवण तरी ना की एक हेल्दी हवं, मग संध्याकाळचं एक वेळ ठीक आहे. सो असं विचार करून पटकन स्वयंपाक वगैरे सगळं आवरून घेते, पटकन आवरते, कारण आपल्याला अजून एडिटिंगचं कामसुद्धा आहे. एडिटिंग आपल्याला करून परत आपल्याला नाटक परत जेवण, त्यामुळे थोडंसं लेट होईलच आपल्याला. सो चला आता, आणि मी आता ॲक्च्युली नाटकाचं ब्लॉग तर आपल्याला गेलेला आहे, त्यामुळे आता डिरेक्टली जेवणाचाच व्हिडिओ. एकदा सुरू झाला ना तर खरंच सुरू होतं. तर ॲक्च्युली नाटक झालं, नाटक झाल्यानंतर ना टू व्हीलर घेऊन गेलेले होते जाताना, आणि मग म्हटलं की परत तिथून खूप वेळ झाला, आठ वाजले आणि साडेसातला सगळ्यांना भेटायचं ठरलेलं होतं, बट इथेच आपल्याला आठ वाजले आणि तिथे पोचायला आपल्याला जे लोकेशन होतं तिथे पोचायला एक अर्धा तास तरी लागणारच होतं. म्हणून मग मी गाडी घेऊन आलेले होते. मग म्हटलं की स्वातीकडे दिले, म्हटलं की ते जातील गाडी घेऊन, म्हणून आम्ही तिथून निघालो. बट एवढी ट्रॅफिक होती ना, तुम्हाला खरंच सांगते की खूप म्हणजे खूप वेळ होत चाललेला होता. मग आणि आम्ही शेवटी काय केलं की परत गाडी फोर व्हीलर युटर्न घेतली आणि साहेबांच्या मित्रांच्या जवळ लावली आणि त्यांची परत टू व्हीलर घेतली आणि परत आपल्या ह्या लोकेशनवरती आलो. यार खरंच खूप म्हणजे ॲक्च्युली कसं असतं की आपल्याकडे गाडी होतं घेऊन येणार होतो आम्ही, बट म्हणायला लागले की नाही रात्री खरंच खूप वेळ होईल, त्यामुळे फोर व्हीलर घेऊन जाऊ. पण ट्रॅफिकचा खरंच अंदाज नव्हता. मला तरी वाटतं की पुण्यातले जे कोणी आहेत ना तर सॅटर्डे संडे ना खरंच टू व्हीलरवरती जेवढं होईल तेवढं फिरा, फोर व्हीलरवरती अजिबात फिरू नका असं म्हणायचं आहे, कारण खूप प्रॉब्लेम झाला होता परत. आणि रात्री जाताना परत त्यांना गाडी देऊन परत टू व्हीलर वगैरे घेऊन जायचा असा आमचा बेत आहे. बघू आता वेळ झाला तर तसंच जाऊन परत आपण दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्याच आपण परत गाडी वगैरे घेऊन येऊ. तर असं आहे. तर आम्ही भेटलो सगळे त्या लोकेशनला, फिलो अजून आलेली नव्हती कारण तीही ट्रॅफिकमध्ये खूप अडकलेली अडकलेली होती.
तरी मुलांना खेळण्यासाठी जागा येते हा ना. ए श्रीषा, श्रीषा इकडे या. श्रीषा, ए पिलू खा.
तिला कधी भूक असेल म्हणून खाते ना, पाहिजे
काय झालं?
ऑर्डर येत का इथे छान.
बेला हे धर. पाणी स्टार्ट. हा, ए मी नाही भाई, मी फोटो काढतो, जावा. व्हिडिओ, ए व्हिडिओ निकाल ना, जाओ. हा हा, ए जरा जमाना, अरे जाओ ना. हा हा, अरे रोटी आली, <laughs> रोटी, बटर रोटी आली, बटर रोटी.
किती भारी ना. ॲक्च्युअली असं काही डान्स वगैरे नव्हतं तिथं, पण गाडी एवढं छान लावलेले होते ना, त्यामुळे आम्हाला डान्स करायचीच म्हणजे सगळेच उठले आणि डान्स करायला लागले. बरं चला, कारण रात्री बाराही वाजलेले होते, त्यामुळे ह्या दोघांचं बर्थडे मी सेलिब्रेट केलं, मस्त एन्जॉयसुद्धा केला. आणि मग नंतर थोडेसे म्हणजे थोडंसं फोटो वगैरे काढलेले होते, सो तेही मला शेअर करावं वाटलं म्हणून मी शेअर करते तेही, कारण छान छान फोटोज वगैरेही मिस होऊन जातात. आणि माझा मोबाईल पूर्ण बंद पडलेला होता, बॅटरी सगळीच लो लो झालेली होती, त्यामुळे मी व्हिडिओज वगैरे काहीच घेतलेले नाही. डायरेक्टली हे फोटो जे सगळे काढलेले होते तर तेच मिळाले.
The next day, the next day, the next day.
अगं ये थांब ना, आता मी ग्रुपवर टाकते कुठे बाकीचे.
तोपर्यंत त्यांचा एकमेकीला हे काढल्यावरती काय करणार?
कोण हिला नेसू की आपण ते त्यांच्या विकी भैया येऊ देत की.
क्या? अरे बापरे, अरे बापरे, वा वा वा, अरे बापरे.
ये क्या है, गेस करो. साड़ी तो है.
इसने पूछा ये तो पूछा नवारी नहीं पहनता, कभी नहीं पहना.
अभी नवार पहन के लिए पहनने के लिए लाए हैं.
अरे वाह, thank you, thank you so much. अभी पिलाएगा कौन?
हाँ चलो फिर विकी भैया आने से पहले पहलेंगे.
हाँ
ब्लाऊज आहे का?
ए नहीं रे, नहीं रे, ब्लाउज
हाँ अरे कौन सा भी चलेगा, कॉन्ट्रास्ट चल जाता है अभी. हाँ
ग्रीन या पिंक कलर का है
कुछ भी चलेगा. नमस्ते.
पिंक है.
कुछ भी चलता है उस पे, इस पे भी चलेगा, इस पे भी नहीं चलेगा. ये ब्लाउज भी लाई है.
हाँ? ये पहन के केक काटू?
पहन लेना विकी भैया आने से पहले. नो वरी, सरप्राइज कितना अच्छा हो जाएगा.
ए गर्ल्स,
हे लाव ना.
Mishu, come, we are cutting cake. Sit there.
Photo घेतले, व्हिडिओ घेतले. अयो, हा. Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Philo. Happy birthday to you. God bless you. May God bless you. Happy birthday, happy happy birthday to you.
विकीला भरवा म्हणजे.
दुसऱ्या दिवशी छान असा बड्डे सेलिब्रेट झाला. चला आता थांबूच इथे आणि भेटूच आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या. लॉट्स ऑफ लव फ्रॉम नाईकांची सोनाली. See you in next blog.